yawal येथील तालुका शेतकरी खरेदी विक्री संघाच्या सभागृहात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आगामी चौदा एप्रिल रोजी साजऱ्या होणाऱ्या जयंतीकरिता उत्सव समितीची बैठक झाली. या बैठकीत आगामी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या उत्सव समिती अध्यक्षपदी ॲडव्होकेट सागर अरुण गजरे यांची एकमताने निवड करण्यात आली आहे. ही बैठक सोमवार दिनांक चार march रोजी दुपारी दोन वाजता संपन्न झाली. yawal शहरात तालुका शेतकरी खरेदी विक्री संघ आहे. या संघाच्या सभागृहात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त उत्सव समितीची बैठक झाली. या बैठकीमध्ये एकमताने उत्सव समिती अध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट सागर अरुण गजरे यांची एकमताने निवड करण्यात आली, तर उपाध्यक्ष म्हणून संदीप बाबूलाल पारधे, खजिनदार म्हणून भारत भालेराव, सचिव म्हणून अमोल राहुल सुरवाळे, सहसचिव म्हणून शुभम बापू गजरे, कोषाध्यक्ष म्हणून नरेंद्र त्र्यंबक गजरे, सल्लागार म्हणून मोहन सोनवणे, भीमराव गजरे, विजय गजरे, अरुण गजरे, अशोक बोरेकर, प्रमोद पारधे, अरुण लोखंडे, अनिल जंजाळे, चरण पारधे यांची निवड करण्यात आली आहे. या बैठकीमध्ये कुलदीप गजरे, विशाल गजरे, भीमराव रतन गजरे, सुमित निकम, कैलास मेढे, आकाश बिराळे, विनोद सोनवणे, समाधान तायडे, नाना तायडे, हर्षल गजरे, निलेश सपकाळे, गौतम रतन गजरे सह आदींची उपस्थिती होती.
नमस्कार मित्रांनो, नाईन्टी सिक्स के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत, <clears throat> जवळून दाखवू बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही एम आर पी आपली दोन हजारला तीन सातशे पन्नास रुपये सिंगलची एम आर पी असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त पाचशे रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त पाचशे रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता colour, bottle green, mehndi colour, white colour, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज, फिटिंग, फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. शॉप नंबर तेरा, जिनिंग कॉम्प्लेक्स, भुसावळ टी पॉईंट जवळ, yawal. धन्यवाद.